नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सुबक सुंदर साच्यामध्ये उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठीच खूप हेल्पफुल ठरणार आहे आणि प्रथमच उकडीचे मोदक करणाऱ्या माझ्या नवशिक्या मैत्रिणींना तर हा व्हिडिओ अगदी हेल्पफुल ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पाहू शकताय, अगदी आज आपण जे उकडीचे मोदक करणार आहोत अगदी पांढरे शुभ्र मऊसूत आणि करताना बऱ्याचदा उकडीचे मोदक करताना खूप चुका होतात, बऱ्याच जणांना टेन्शन देखील येतं, पण आज आपण या व्हिडिओमध्ये या चुका कशा टाळता येतील आणि काही छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथं मी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे. तर आपण दूध का घेतलं, तर दूध यासाठी घ्यायचं की दुधामुळे आपले जे उकडीचे मोदक आहे ते अगदी पांढरे शुभ्र आणि अगदी मऊसूत होतात. नुसते पाण्यामध्ये केले तरीही चालतील, पण दुधामध्ये नक्की करून पहा. तर यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचा साजूक तूप देखील घालायचं आहे आणि हे मिश्रण छान उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. छान उकळी आली की मगच आपण यात जी केलेली पिठी आहे ती घालणार आहोत. तर इथं मी सुवासिक असे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यापासूनची ही पिठी मी गिरणीमधूनच दळून आणलेली आहे. तर आता उकळी छान आलेली आहे पाण्याला, पाणी आणि दूध या मिश्रणाला. तर यातच आपण हे एक वाटी पिठी घालायची आहे. आता विस्करने ही छान आपण मिक्स करून घेऊयात. तर अगदी मंद गॅसवर साधारण 5 मिनिट ही उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पाहू शकताय, अगदी आत्ताच ही उकड मी चेक करून पाहिली तर अगदी मऊसूत झालेली आहे. तर आपण झाकण ठेवून 5 मिनटं ही उकड मंद गॅसवरती होऊ देऊयात. आणि आता गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे. आणखीन 5 मिनिट ही उकड मी झाकण ठेवून अशीच ठेवून घेणार आहे, तोपर्यंत पुढची तयारी करूयात. तर इथं मी एक नारळ घेतला, त्याची वरची काळी पाट काढून टाकली आणि छान असे काप करून मिक्सरवरती पल्स मोडवरतीच हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही खवणीने किंवा किसणीने देखील नारळ असा छान खवून घेऊ शकता. तर आता पाहू शकताय 5 मिनिटानंतर मी गरम असतानाच हे पीठ छान असं मळून घेणार आहे.
तर अगदी थोडा थोडा पाण्याचा हात लावत हे उकड आपण छान मळून घ्यायची आहे. तर तुम्ही तांब्याने किंवा कुठल्याही भांड्याने ही छान दाबून दाबून अशी मळून घ्यायची आहे उकड. तर मी हातानेच ही छान उकड अशी मळून घेते. अगदी थोडा थोडा पाण्याचा हात लावत आपल्याला छान अशी दाबून दाबून ही उकड जेवढी छान आपण मळणार तेवढेच आपले उकडीचे मोदक छान होणार, मऊसूत आणि पांढरे शुभ्र देखील. त्याचप्रमाणे करताना कुठेही क्रॅक्स पडत नाहीत, त्यामुळं अगदी छान मळायचे आहेत. तर पाहू शकताय हातावरती छान असे एक गोळा करून घेतला आहे मी आणि छान दाबून याची पारी होती का ते चेक करून घेऊयात. जर पारीला क्रॅक पडले तर पुन्हा पीठ छान मळून घ्यायचं. तर पाहू शकताय अगदी मऊसूत आणि अगदी सहज याची पारी होती आहे. तर आता 5 मिनटं याला झाकण ठेवूयात आणि आपण सारणाकडे जाऊयात. तर सारण कसं करायचं ते पाहूयात. तर इथं सारणासाठी सगळे इन्ग्रेडियंट्स मी घेतलेले आहेत. आता सारण कसं करायचं ते पाहूयात. तर एका कढईमध्ये चमचाभर साजूक तूप घेऊयात. यामध्ये एक चमचाभर खसखस घालून घेऊयात. खसखस छान फुलली की मगच यात थोडेसे काजू बदामाचे तुकडे घालून घेऊयात. अगदी ऑप्शनल आहेत ड्रायफ्रूट्स घालणं. आता ड्रायफ्रूट्स आणि खसखस छान परतून घेऊयात. तर आता यातच ओल्या नारळाचा चव घालूयात. एक वाटी पिठी असेल तर 1.5 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा. तर 3 ते 4 मिनिट आपण छान असं परतून घेऊयात. अगदी यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे. तर खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, त्यातलं पूर्ण मॉइश्चर कमी व्हायला पाहिजे. तर 3 ते 4 मिनिट हे छान असंच परतून घ्यायचे आपल्याला. आता छान हलकंसं भाजलं गेलं की आपण यामध्ये एक मोठी वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 5 ते 6 मिनटं आपण छान परतून घ्यायचं आहे.
तर खूप ओव्हरकुक करायचं नाही आहे हे सारण करत असताना. खूप ओव्हरकुक केलं की हे मिश्रण म्हणजे हे सारण ड्राय होतं, त्यामुळे खूप ओव्हरकुक करायचं नाही आहे. आता पूर्ण थंड झालं की यातच आपण वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. तर व्हिडिओमध्ये पूड घालतानाचा व्हिडिओ आलेला नाही आहे, तर तुम्ही लक्षात असू द्या की पूर्ण थंड झालं की मगच आपण या सारणामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. तर आता मी गॅस पूर्णपणे बंद करून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला पारी पण दाखवते. इथं अगदी सहज झालेली आहे. तर इथं गॅसवरती मी तोपर्यंत एका पॅनमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर आपण आज साच्यामध्ये मोदक करणार आहोत, तर आपण हा मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता याला आपण तूप लावून घेऊयात. अगदी हलकंसं तूप लावायचं आहे आणि उकड काढलेली आहे त्यापैकी थोडीशी अशी हातावर मळून घ्यायची उकड आणि या साच्यामध्ये आपल्याला अगदी कडेकडेने दाबत दाबत प्रेस करून असा छान खोलगट असा साच्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि कडेकडेने अगदी पातळ लेयर येईल असा हा आपण हे करून घेतलेला आहे. तर पाहू शकताय साच्यामध्ये भरता येईल इतपत आपण छान असं एक कॅव्हिटी करून घेतलेली आहे. तर यामध्ये मावेल एवढं सारण घालायचं आहे आणि वरून पूर्ण आपल्याला एक्स्ट्राचं पीठ लावून सील करून घ्यायचं आहे मोदक. तर अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने केले तर मोदक अजिबातच आपले फाटत नाही, पारीचंही टेन्शन नाही आणि अगदी सहज घाईच्या कामात देखील तुम्ही हे उकडीचे मोदक सहज करू शकता. तर नक्की ट्राय करून पहा. अगदी सहजरित्या हे उकडीचे मोदक होतात आणि सुबक सुंदर साच्यामधले आपले उकडीचे मोदक पटापट आपल्याला करता येतात. तर आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्येच आपण चाळणी ठेवून घेतलेली आहे. चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे. केळीचं पान नाही ठेवलं तर साजूक तुपाचा हात लावून घ्यायचा चाळणीला. तर पाहू शकताय एक एक करत हे साच्यामधले मोदक मी यात ठेवून घेते. तर झाकण ठेवून आपण याला 10 ते 12 मिनटं छान असे उकडून घेणार आहोत. तर पाहू शकताय, त्याच्यापेक्षा जास्त ओव्हरकुक करायचे नाही आहेत. तर आपले 10 ते 12 मिनिटांनी उकडीचे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. वरून तुपाची धार घालून आपण हे उकडीचे मोदक एन्जॉय करू शकता आणि गणपती बाप्पाला प्रसाद लावू शकता. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.